कोपरगावात सुप्रसिद्ध असलेल्या राष्ट्रसंत जनार्दन हॉस्पिटलच्या एस जे एस संलग्न असलेल्या व त्याच्या अधिपत्याखाली असलेल्या राष्ट्रसंत जनार्दन स्वामी वैद्यकीय महाविद्यालयात अतिशय खळबळजनक प्रकार घडला असून या महाविद्यालयात संबंधित प्राचार्य व इतरांनी शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना कॉलेजच्या एका हॉलमध्ये जमा करून सदर ठिकाणी नमाज पठण व धर्मांतर करण्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेची माहिती शहरात सर्वत्र पसरताच शहरातील सर्व सकल हिंदू समाज व सर्व हिंदू प्रेमी संघटना यांनी संबंधित शालेय ट्रस्टी व नमाज पठण करायला लावणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. तसेच यामुळे काही काळ तणाव देखील निर्माण झाला होता. संत जनार्दन स्वामींच्या नावाने चालणाऱ्या हॉस्पिटल व इतर शिक्षण संस्थांमध्ये अशा प्रकारचा प्रकार घडला असल्याने हॉस्पिटल मॅनेजमेंट यांच्याविषयी नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे.
पण आपला जो दोन तीन तासापासून जो सगळा प्रयत्न चालू आहे त्या पद्धतीने दोनही गुन्हे दाखल होणार आहेत. आणि आता अधिकाऱ्यांशी बोलताना आणि संस्था चालक जे आहेत त्यांच्याशी पण बोलणं झालेलं आहे
नाही, काय आहे नाही.
की संस्था चालक हेच तक्रार देणार आहेत की आमच्या संस्थेमध्ये असे असे प्रकार घडले. आणि त्यांनी हे पण मान्य केलं, ज्यांनी हे केलेलं आहे त्यांच्याविरुद्ध गुन्हा तर दाखल होईलच, पण उद्यापासून ते या संस्थेमध्ये दिसणार नाही. आणि जो आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला सकल हिंदू समाजाचे शेकडो कार्यकर्ते जमा झालेले आहेत. कोपरगाव शहरामधील एस जे हॉस्पिटल जे आहे, एस जे एस हॉस्पिटल, त्या हॉटेलची मॅनेजमेंट अतिशय चांगली आहे, पण त्या संस्थेमध्ये काही चुकीचे अधिकारी आणि कर्मचारी काही चुकीच्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्या उशिरा विद्यार्थ्यांच्या लक्षामध्ये आल्या. त्यांनी त्या ठिकाणी धर्मांतराचा प्रयत्न केला. हिंदू विद्यार्थ्यांना नमाज पडायला लावली आणि हे जे करायला लावणार आहेत हे केरळमधले आहेत आणि केरळमध्ये तर धर्मांतराचा नंगा नाच आहे. त्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अनेक हिंदू कार्यकर्ते मारून टाकण्यात आलेले आहेत. अशा ठिकाणचे इथं आलेले काही अधिकारी आणि कर्मचारी त्यांनी या विद्यार्थ्यांना बळजबरी नमाज पडायला लावून धर्मांतराचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेला एक मुस्लिम कर्मचारी हातामध्ये शस्त्र घेऊन त्यांनी त्या ठिकाणी दहशत निर्माण केली. ते आपल्या कार्यकर्त्यांना कळाल्यामुळं हा सर्व विषय पोलीस स्टेशनपर्यंत आला. पण पोलीस स्टेशनमध्ये असलेले वरिष्ठ अधिकारी व संस्था चालकाशी सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्याची चर्चा झाली. त्याच्यामधून असं ठरलं की या गैरप्रकाराच्या विरोधामध्ये संबंधित संस्था चालकच तक्रार देणार आहेत आणि ज्यांनी ज्यांनी काही चुकीचे प्रकार केलेले आहेत त्यांना त्या संस्थेमधून उद्यापासूनच काढून टाकण्यात येणार आहे, असं त्यांनी आश्वासन या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोर दिलेलं आहे. त्याच्यामुळे आजच्या पुरता हा विषय मिटलेला आहे.
किती जणांवर?
पण केरळमधून येऊन कोपरगाव शहरामध्ये असा धर्मांतराचा जर कोणी प्रयत्न करत जर असेल तर मला भीती वाटते की अजूनही कोपरगाव शहरामध्ये अशा प्रकारची धार्मिक धर्मांध प्रवृत्ती जर असतील तर त्यांच्यावर लक्ष ठेवणं जशी प्रशासनाची जबाबदारी आहे, तसं हिंदूंनी सुद्धा इथून पुढे सावध राहिलं पाहिजे की आपल्या प्रभागामध्ये बाहेरगावचे कोणी इथे येऊन राहत आहे का. जर कोणी संशयास्पद जर असतील तर त्यांनी ताबडतोब कोपरगाव पोलीस स्टेशनला येऊन ताबडतोब माहिती दिली पाहिजे. त्यांना जमणार नसेल तर सकल हिंदू समाजाकडे येऊन तक्रार दिली पाहिजे, माहिती दिली पाहिजे. आणि इथून पुढच्या काळामध्ये कोपरगाव शहरामध्ये असा गैरप्रकार पुन्हा होणार नाही यासाठी आपण सर्वांनी सावधगिरी बाळगली पाहिजे, तरच आपलं शहर आणि आपलं हा तालुका सुरक्षित राहील. धन्यवाद.
पोलिसांनी काय आश्वासन दिलंय गुन्हा दाखल करण्याबाबत?
किती जणांवर?
या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी आलेले डी वाय एस पी आहेत, इन्स्पेक्टर आहेत. आता सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांसमोर एकत्र बैठक झाली आणि आम्ही ताबडतोब संस्था चालकांच्या तक्रारीवर गुन्हा दाखल करणार आहोत आणि कठोर कारवाई आम्ही करू असं आश्वासन त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलं आहे.
किती जण? काय होतं?